हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. सौम्य आणि आनंददायी दिवाळी तुमच्या कुटुंबाला मिळो. सर्वांच्या आयुष्यात प्रकाशमानता व समृद्धी येवो, हीच शिवचरणी प्रार्थना व विनंती. शुभ दीपावली. मित्रांनो, यंदाचा दिवाळीचा महापर्व शालिवाहन शक एकोणावीस सत्तेचाळीस, शुभकृत नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास कृष्ण पक्ष, द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक सतरा ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सात दिवसांचा दिवाळी महापर्व असणार आहे. मित्रांनो, दिवाळी महापर्वाचा आजचा दुसरा दिवस आज शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो गुरु द्वादशी आहे. या व्हिडिओमध्ये आपण देहधारी दीक्षा गुरु संबंधी कशी पूजा करायची आपल्या घरी किंवा त्यांच्या गृही हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या स्वधर्माचा कुळाचा पारंपरिक गुरु केला असेल तर त्यांच्या गृही आपण जावे, तेथे त्यांचे पाद्यपूजन करावे किंवा मग त्यांनी जर जाहीर पाद्यपूजनाचा कार्यक्रम ठेवला असेल तर त्या ठिकाणी आपण अवश्य पोहोचावे आणि आपल्या गुरूंचे पाद्यपूजन करावे. अन्यथा त्यांना आदराने आपल्या घरी बोलवावे आणि खालील पद्धतीने त्यांचे पाद्यपूजन सूर्योदय ते दुपारी बारा वाजून वीस मिनिटांपर्यंत केव्हाही करावे. मित्रांनो मित्रांनो आपल्या स्वगृही देवघराच्या बाजूला देहधारी दीक्षा गुरूंची पाद्यपूजा करावी. गुरूंना आपले आसन बसायला द्यावे. दोन्ही बाजूला दोन समया लावा. शुद्ध पवित्र ताज्या पाण्याने एका मोठ्या तामणात गुरूंचे दोन्ही पाय धुवा. स्वच्छ टावेलाने साफ करा. भस्म गंधाक्षत फूल पायावर ठेवा. धूपदीप ओवाळा. खडी साखरेचा किंवा घरी बनवलेला एखादा गोड पदार्थ असेल त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मित्रांनो, गुरूंची आरती कापूर आरती करा. मंत्र पुष्पांजली घ्या. गुरूंना प्रदक्षिणा घाला. आपल्या दोन्ही नेत्रांना गुरूंचा पादस्पर्श करा. यथाशक्ती काही दक्षिणा वा भेटवस्तू द्या. यात सोवळे जानवे, द्राक्षमाळा, भस्मवडी अवश्य असावे. गुरूंचा आशीर्वाद घ्या. आपल्या गुरूंच्या पादुका मिळण्यासाठी गुरूंना विनंती करावी. यानंतर महानैवेद्याचे आयोजन करावे. ताटात गुरूंच्या आवडीचे पदार्थ असावे. थोडक्यात गुरु प्रसन्न होतील असे स्वधर्माचरण आपण अवश्य करावे. मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा देहधारी दीक्षा गुरु संबंधी जी पूजा आपल्याला करायची आहे गुरुद्वादशी निमित्त, त्याचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.